नमस्कार, श्रीदत्त कॅपिटलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण आपला नवीन ड्रॉ सुरू करत आहोत, ज्याचं नाव आहे गोल्ड वन ए ड्रॉ. आजची तारीख आहे तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर आता आपण ड्रॉला सुरुवात करूया आणि बघू की कोण फर्स्ट लकी विनर ठरते. तर ही हंडी आपण बघू शकतो, ही संपूर्णपणे मोकळी आहे. आता मी सगळे कॉइन्स हंडीमध्ये टाकायला सुरुवात करते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, एकेचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन्न, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी.
एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर. तर आता आपले सगळे कॉईन्स हे हंडीमध्ये टाकून झाले आहेत. तर आता मॅम येतील एक कॉईन काढायला. हात दाखवा. कॉईन मिक्स करून एक कॉईन काढ. तर आपला कॉईन विनर कॉईन आहे फर्स्ट ड्रॉचा ब्याऐंशी number, eighty two number, Rutuja Valmiki ma'am यांचा नंबर लागला आहे. फर्स्ट ड्रॉमध्ये त्यांचा नंबर लागला आहे. त्यांच्या त्यांना खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स. धन्यवाद.